फोन केला तुला?
मी फक्त मार्क लावित होतो.
25 रुपये, 51 रुपये, 351 रुपये, 55 रुपये, 355 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 360 रुपये, 61 रुपये, 361 रुपये, 65 रुपये, 365 रुपये, 70 रुपये, 371 रुपये. काय करू शेठ? 371 रुपये, 371 रुपये, 371 रुपये कर रे, 371 रुपये.
10 10.
बोला. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 370 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 380 रुपये, 81 रुपये, 381 रुपये, 82 रुपये, 382 रुपये, 85 रुपये, 385 रुपये. काय करू शेठ? 385 रुपये करे एन मार्का.
आगे चलो.
दोन बदले का? 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25, 30 रुपये, 35, 40, 50 रुपये, 200 रुपये करे एफ मार्का.
बदला.
हे किती आहे? 150 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65, 70, 75 रुपये, 80, 90, 200 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25, 30 रुपये, 35, 40, 50 रुपये, 250 रुपये, 51 रुपये करे एफ मार्का.
बदला.
350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 371 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 380 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 385 रुपये, 90 रुपये, 390 रुपये कर रे एन मार्का.
सुपर मीडियम कांदा 390, 39 रुपये भाव.
250 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 310 रुपये, 11 रुपये, 320 रुपये, 25 रुपये, 330 रुपये कर रे SP. 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25, 30 रुपये, 35, 40, 55 रुपये, 60 रुपये, 360 रुपये, 61 रुपये, 361 रुपये
काय रे?
काय नाही, कांदा आहे ना.
करे एफ मार्का. किती आहे?
बोला करे.
वळा आहे, वळा. 400 रुपये, 410 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 420 रुपये, 21 रुपये, 421 रुपये, 25 रुपये, 30 रुपये कर रे.
36
36 आहे ना? सुपर कांदे.
351.
351 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 360 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 365 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 370 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75, 80 रुपये, 380 रुपये कर रे एन मार्का. गुलटी 300 रुपये, 310 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 320 रुपये, 25 रुपये, 30 रुपये कर रे SP. बदला आहे का? 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35, 40, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 160 रुपये करे एफ मार्का. हे काय म्हणा?
ते मोडाचं आहे.
हा मोड आहे का?
मोड आहे, मोड.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये करे एफ मार्का. गोळे 420 रुपये, 25 रुपये कर रे एन मार्का, ए मार्का का बदला. 150 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 200 रुपये, 200 रुपये कर एफ मार्का. उलटी 300 रुपये, 310 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 320 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 91 रुपये करे, 291 रुपये एफ मार्का.
291 रुपये बदला.
गोळे 400 रुपये, 410. 21 कांदे 351 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 370 रुपये, 71 रुपये, 371 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 380 रुपये, 81 रुपये, 381 रुपये कर रे एन मार्का. 20 रुपये कर रे हे मार्का. 350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 370 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये करे, 380 रुपये एन मार्का. बदले 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 120 रुपये कर रे. 100, 110, 15, 20 रुपये, 25, 30 रुपये, 35, 40, 50 रुपये, 150 रुपये कर एफ मार्का. 100, 110, 15, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 170 रुपये कर रे. 300 रुपये, 310 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 320 रुपये कर SP.
14.
300 रुपये, 310 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 360 रुपये, 61 रुपये. फिरव रे बाळा. रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 371, 75 रुपये कर रे. 250 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65, 70, 80 रुपये, 280, 85, 90 रुपये, 300 रुपये कर. 150 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 170 रुपये कर यार, कर यार. 200 रुपये, 210 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 230 रुपये.